दोघेही शहरात राहत होते. राकेश एक गरीब घरातील मुलगा होता, तर त्याची बायको ही श्रीमंत घरातील होती. त्यांचा संसार अगदी चांगला चालला होता. परंतु तेव्हा अचानक राकेशच्या वडिलांचा फोन येतो. एवढ्या रात्रीचा ते फोन कधी करतच नाही. हे पाहून राकेशला खूप धक्का बसतो. अचानक वडिलांचा फोन आलेला पाहून राकेशला थोडं वेगळंच वाटतं. त्याने लगेच फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो बाबा, कसे आहात? पण वडिलांचा आवाज ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद लगेच गायब झाला. वडील म्हणाले, राकेश, मला इथून घेऊन जा. मी इथे राहू शकत नाही. वडिलांचा आवाज थरथरत होता. असं वाटत होतं की तो खूप दिवसांपासून रडत होता. राकेशचा चेहरा एकदम उतरला आणि तो म्हणाला, काय झालं बाबा, सगळं ठीक आहे ना? नाही रे बाळा, तुझी वहिनी मला नीट जेवू देत नाही आणि तुझा भाऊ तर कालच माझ्यावर हात उचलत होता. माझी तब्येतही बरी नाही आहे. मी इथे अजून एक दिवसही राहू शकत नाही. कृपा करून मला इथून घेऊन जा बेटा, मला हा स त्रास सहन होत नाही आहे. असं म्हणत तो रडत होता. हे ऐकून राकेश हादरला आणि म्हणाला, बाबा, हे काय म्हणताय? दादा, वहिनी असं करू शकतात? बाळा, मी खरंच सांगतोय, मला इथे अजून एक दिवसही राहायचं नाही.